मित्रांनो, हा व्हिडिओ जिल्हा जळगाव तालुका पाचोरा आणि गाव तारखेडा हा गावातला व्हिडिओ आहे, आपल्या मित्राच्या गावचं. आणि बघा कसं लोकांच्या गावात म्हणजे घरातमध्ये पाणी शिरले. बघा गावांमध्ये पूर आल्यावर काय स्थिती होते त्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. माणसांचे तर हाल होत आहेत आहे, त्याचबरोबर जनावरांचे पण खूप हाल होत आहेत. तर गायांचा गोठा तुटलेला वाटते. हे येतात बघा सगळे कसे करतात ते गाया बायला ते बाजूला. बघा इथे घरांमध्ये पाणी कसं घुसले आणि बघा नदीला किती रुद्र रूप आलेलं आहे. बघा कसं पाणी चाललंय ब्रिज खालून. पाण्याचा प्रवाह बघा किती जोरात आहे. किती वाईट परिस्थिती आली या गावात. सगळे गावातली लोक आता ह्या ब्रिजवर येऊन आपला पावसाचा आनंद घेत आहेत. नदीला पाणी बघायला आलेत, किती वाढले किती नाही. गावकरी आपापल्या पद्धतीने जसं जमेल तसे बाहेर पडतायत. अजून यांना मदत कार्य काही भेटलेली नाही वाटतं. हे बघा गावातलं मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.